अहिल्यानगर महानगरपालिकेने सोमवारी सकाळपासून पुन्हा अतिक्रमण हटाव मोहीम हाती घेतली आहे गेट परिसरात प्रभाग समिती कार्यालय व अतिक्रमण निर्मूलन विभागाच्या पथकाने सकाळी आठ वाजण्याच्या सुमारास कार्यवाही सुरू केली यावेळी मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता पत्र्याचे शेड टपऱ्या कत्तलखाण्याची दोन अनधिकृत बांधकामे कारवाई करून हटवण्यात आली शहरात व उपनगर परिसरात अतिक्रमण मोहिमेसाठी महानगरपालिका प्रशासनाने महिनाभराचे नियोजन केलेले आहे त्याची माहितीही वेळापत्रकासह सार्वजनिक करण्यात आलेली आहे यापूर्वीही मागील एक दोन महिन्यात महानगरपालिकेने अतिक्रमणावर मोठ्या प्रमाणात कारवाई केली होती गेल्या दोन महिन्यात चारशे पंच्याऐंशी अतिक्रमणे व सातशे पंचावन्नहून अधिक अनधिकृत बॅनर होल्डिंग हटवण्यात आले आहेत आता पुन्हा शहरामध्ये कारवाई सुरू करण्यात आली आहे सोमवारी सकाळी झेंडीगेट परिसरात अनधिकृतपणे बांधण्यात आलेले पत्र्याचे शेड टपऱ्या कारवाई करून हटवण्यात दोन दोन अधिक आल्याधिकृत जमीनदोस्त करण्यात साह्याने महानगरपालिकेने दिलेल्या वेळापत्रकानुसार व नियोजनानुसार अतिक्रमण कारवाई सुरू राहणार आहे नागरिकांनी अतिक्रमण केले असल्यास ते तात्काळ काढून घ्यावे अनधिकृत कत्तलखाण्यावर कारवाईबाबत पोलीस प्रशासनाकडून सूचना देण्यात आल्या आहेत त्यानुसार कारवाई सुरू करण्यात आली आहे अनधिकृत कत्तलखाने तात्काळ काढून घ्यावेत अन्यथा कारवाईला सामोरे जावे लागेल असा इशारा आयुक्त तथा प्रशासक यशवंत डांगे यांनी दिला आहे दरम्यान यापुढे अतिक्रमण हटाव मोहीम केवळ कार्यालयीन वेळेत सीमित न, न राहता पहाटे सहा वाजल्यापासून रात्री बारा वाजेपर्यंत चालूच राहणार असल्याचे आयुक्त यशवंत डांगे यांनी स्पष्ट केले आहे उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्क साठी संजय सावंत